D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
इसापूर धरणामुळे वारंवार पूरस्थितीचा सामना करणाऱ्या इसापूर गावातील वॉर्ड क्रमांक पाच मधील अनुसूचित जाती आणि इतर पूरग्रस्त कुटुंबांचं पुनर्वसन तातडीनं करण्यात यावं या मागणीसाठी गावकऱ्यांनी माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदन दिलं. या निवेदनाला इसापूर ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांनी ग्रामसभेचा ठराव करून पाठिंबा दिलाय. पूरग्रस्तांच्या व्यथा ऐकण्यासाठी आणि परिस्थितीची पाहणी करण्यासाठी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय भाऊ देशमुख इसापूर येथे आले. त्यांनी थेट पूरग्रस्तांच्या घरी जाऊन संवाद साधला आणि जिल्हाधिकाऱ्यांना स्वतःच्या हस्ताक्षरातील पत्राद्वारे तातडीनं पुनर्वसन करण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांनीही पुनर्वसन विभागाला पत्राद्वारे इसापूर येथील पुनर्वसनाची प्रक्रिया गतिमान करण्याचे आदेश दिले. पुसद मतदारसंघाचे राज्यमंत्री इंद्रनील भाऊ यांनी सुद्धा गावाला भेट देऊन पूरग्रस्तांची विचारपूस केली. त्यांनी जिल्हाधिकारी आणि पुनर्वसन मंत्र्यांना पत्राद्वारे कळवून एकोणावीसशे ब्याऐंशी पासून थांबलेले पुनर्वसन तातडीनं पूर्ण करावं अशी मागणी केली. ग्रामस्थांनी खासदार, पालकमंत्री, राज्यमंत्री तसेच सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, तंटा समिती अध्यक्ष, माजी अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते शेख हाशमभाई यांच्या प्रयत्नांचे आभार मानले. तसेच पूरग्रस्तांचे प्रश्न वेळोवेळी मांडणाऱ्या पत्रकार बांधवांचेही त्यांनी विशेष आभार व्यक्त केले. पूरग्रस्तांचं म्हणणं आहे की आम्हाला रेड झोनमधून सुरक्षित स्थळी लवकरात लवकर पुनर्वसित करा. एकोणावीसशे ब्याऐंशी पासूनची आमची प्रतीक्षा आता संपावी. प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी दिलेला पाठिंबा पाहता पूरग्रस्तांच्या पुनर्वसन प्रक्रियेला गती मिळण्याची आशा व्यक्त होतीये. डीएन न्यूज मराठीसाठी इसापूर धरणवरून आमचे प्रतिनिधी शेख हसू खान पठाण यांची रिपोर्ट.
मी मी इसापूर येथील रहिवासी अनमोल उत्तमराव ढोले आज यवतमाळ या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला पूरग्रस्तांचं निवेदन देण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आम्ही गावकऱ्यांच्या वतीने पूरग्रस्तांच्या पुनर्वसनाबद्दल माहिती दिली. त्यामध्ये अर्जामध्ये, निवेदनामध्ये आम्ही ग्रामपंचायतचा ठराव, इसापूर ग्रामपंचायतचा ठराव घेऊन त्या ठिकाणी सर्व रेड झोनमधील नागरिकांचं, अनुसूचित जाती व इतर मा नागरिकांचं सर्वांचं प्रत्यक्ष क्षणी पाहून सर्व सर्वांचं पुनर्वसन करावं अशी मागणी त्या निवेदनामधून दिलेली आहे. तसेच आमच्या मतदारसंघाचे सन्माननीय राज्यमंत्री साहेब इंद्रनील भाऊ नाईक यांनीसुद्धा आमच्या गावाला भेट देऊन त्यांनी आमची पूर्ण गावातली जी आमची हाल हालापेष्टा झाल्या ती पाहिल्यानंतर त्यांनीसुद्धा हळहळ व्यक्त करून त्यांनीसुद्धा आमच्या मागणीला, विनंतीला मान देऊन त्यांनी आमची मागणी पूर्ण करण्यासाठी त्यांनीसुद्धा कलेक्टर साहेबांना पत्र दिलं. त्यांच्यासोबत माननीय खासदार साहेब संजय देशमुख साहेब यांनीसुद्धा आमच्या मागणीच्या संदर्भामध्ये पुनर्वसनासाठी त्यांनीसुद्धा पत्र दिलं व या यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री श्रीमान संजय भाऊ राठोड साहेब यांनीसुद्धा पुनर्वसन विभागाला पत्र देऊन तात्काळ कारवाई करण्यासाठी त्यांनी जे आमच्यासाठी जे अमूल्य स सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही त्यांचे ध धन्यवाद मानतो. जय हिंद.
आज दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आम्ही इसापूरच्या वतीनं सर्व आमचे ग्रामपंचायत सदस्य बब्बू थोरात और आमचे माजी ग्रामपंचायत सदस्य भगवानराव जाधव, आमचे सहकारी माझे मित्र अनमोल ढोले, आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन भेटले की आमच्या इसापूर पूरग्रस्ताचा लवकरात लवकर पुनर्वसन होऊन एकोणीसशे ब्याऐंशीपासून सतत त्या वस्तीमध्ये वार्ड क्रमांक पाचमध्ये पाणी जाताना ते लोक दैनंदिन हाल होत आहे. करिता आम्ही कलेक्टर साहेबाला विनंती केली की कलेक्टर साहेब म्हणले, माननीय राजे, तुमच्या पुनर्वसनचा मार्ग आम्ही लवकरात लवकर काढू. आणि माननीय इंद्रनील भाऊ नाईक यांनी स्वतः पत कलेक्टर साहेबाला आमच्याकडे पत्र दिला की तुम्ही जाऊन कलेक्टर साहेबाला माझा पत्र द्या आणि त्यांना माझं नाव सांगा की मग ये माननीय इंद्रनील भाऊ नाईक यांनी पत्र पाठवलं आहे आम्हाला. कलेक्टर साहेबांना सन्मानजनक वागणूक दिली, आम्हाला मार्गदर्शन केलं की तुमचा लवकरात लवकर मार्ग काढण्यात येईल.
इथून आमच्या पुनर्वसनचा जे विषय पेंटिंग पडलेला होता, यावर्षी आमच्या घरामध्ये जास्त पाणी गेलं, लोकांचं भरपूर नुकसान झालं. त्यावेळेस संजय देशमुख खासदार यांनी प्रत्यक्ष येऊन आमच्या गावाला भेट दिली, आम्हा पाहणी केली आणि त्यांनीसुद्धा आम्हाला पत्र दिले की लवकरात लवकर जेवढं माझ्याकडून सहकार्य होईल तेवढं मी सहकार्य करून तुम्हाला पुनर्वसनाचा कसा मार्ग मोकळा होईल तेवढे मी प्रयत्न करतो. त्याच्यानंतर इंद्रनील भाऊ बी आमच्या गावात आले, प्रत्येक घरी जाऊन प्रत्येकाचे दुःख जाणले आणि त्यांनी विचारपूस केली. त्यांनीसुद्धा आम्हाला एक पत्र दिलं की तुम्ही हे पत्र घेऊन, माझं पत्र घेऊन कलेक्टर साहेबाला नेऊन निवेदन नेऊन द्या, मी सुद्धा तुमच्या पुनर्वसनच्या कामासाठी धडपड करतो आणि सहकार्य करतो. हो, हम धड़ाके बाजाना कला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.